हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या JeevanEkRangmanch या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवरा बायकोच्या नात्याविषयी अतिशय सुंदर व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. नवरा बायकोचं नातं हे जगातील सर्वश्रेष्ठ नात्यांपैकी एक आहे. लग्नानंतर शरीर भिन्न पण आत्मा जणू एकच बनतो. परंतु सध्याच्या धावपळीच्या युगात काही गोष्टींमुळे नवरा बायकोच्या सुंदर नात्याला तडा जात आहे. अशा कोणत्या गोष्टी आपण टाळायला हव्यात म्हणजे नवरा बायकोचं नातं कधीच तुटणार नाही. चला तर मग मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहे की ज्या नवरा बायकोने कधी केल्याच नाही तर त्यांचे नाते कधीच तुटणार नाही. प्रत्येक नवविवाहित जोडप्याने तर हा व्हिडिओ नक्कीच ऐका. पहिली गोष्ट, एकमेकांकडून अवास्तव अपेक्षा ठेवणे. नवरा बायकोच्या नात्यात कटुता आणणारी पहिली गोष्ट म्हणजे एकमेकांकडून ठेवल्या जाणाऱ्या अवास्तव अपेक्षा. प्रत्येक वेळी त्याने तिने मला फोन केला नाही, माझ्या मेसेजला उत्तर दिलेच नाही, वीकेंडला फिरायला नेत नाही, ती फक्त खर्चच करते, तो मला नवीन साडी दागिने घेतच नाही, ती लवकर उठत नाही, मला सर्व हातात देत नाही, माझ्याशी प्रेमाने बोलत नाही, तो माझे कौतुकच करत नाही. या व इतर अनावश्यक अपेक्षा दोघांनी एकमेकांकडून ठेवल्यामुळेच नात्यात दुरावा निर्माण होत आहे. या गोष्टी जर टाळल्या, समजून घेतल्या तर आयुष्य नक्कीच सुंदर आणि सुरेख बनेल. दुसरी गोष्ट, एकमेकांची काळजी नसणे. बऱ्याच वेळा आपण सोबत असल्यामुळे एकमेकांना गृहीत धरूनच वागत असतो, त्यामुळे आपण नवरा बायकोला पुरेसा वेळ देत नाही, एकमेकांना काळजीने विचारत नाही. तिला किंवा त्याला आता खुश ठेवण्यासाठी नवीन काय करायचे, संध्याकाळी येईलच घरी, का फोन करायचा, भाजी नाही आवडली तर खाईल फास्ट फूड. या व यासारख्या छोट छोट्या गोष्टीमध्ये आपण एकमेकांची काळजी करत नाही आणि म्हणूनच नात्यात दुरावा वाढत चाललाय. मित्रांनो, ज्या नवरा बायकोच्या नात्यात शेवटपर्यंत एकमेकांची काळजी असते ना, त्याच नात्यात सुखाचा ओलावा कायम असतो. छोट्याशा का होईना पण गोष्टी त्या एकमेकांसाठी करा, एकमेकांना वेळ द्या, स्मितहास्य करत एकमेकांशी प्रेमाने बोला, मग बघा नवरा बायकोचं नातं कसं फुलायला लागतं ते.
तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, वाढलेला विश्वासघात. आजकाल नवरा बायकोच्या नात्याला विश्वासघातरूपी विष आल्याने संसार मोडायला लागले आहेत. एकमेकांशी खोटं बोलून विश्वासघात होतो. तरी कधी आपल्या पार्टनरला अंधारात ठेवून नवीन पार्टनर शोधणे या वाईट गोष्टीमुळे विश्वासघात वाढला आहे आणि नात्यात दुरावा वाढत चाललाय. ज्या नात्यात विश्वास नसतो ते नातं म्हणजे जणू बेचव असलेलं फळच म्हणावं लागेल. नवरा बायको हे फक्त स्वतःचाच विश्वासघात करत नाही, तर त्याचबरोबर ते त्यांच्या परिवाराचा पण विश्वासघात करत असतात. नवरा बायकोच्या नात्याला संजीवनी देण्याचे काम फक्त विश्वासच करत असतो. म्हणूनच नवरा बायकोने एकमेकांशी विश्वासानेच वागायला हवे. नवरा बायकोच्या पवित्र नात्यात चुका दोघांकडूनही होतच असतात, पण त्या चुका चर्चा करून प्रेमाने सोडवायला शिका. अवास्तव अपेक्षा, एकमेकांची काळजी न करणे व विश्वासघात या गोष्टी जर नवरा बायकोने टाळल्या तर अनेक जोडप्यांचा संसार नक्कीच सुखी होईल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल ना? मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं JeevanEkRangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन इन्स्पिरेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.